लेकिन एक सेकंड.
ओ सासूबाई, कुठे चालले इतक्या गडबडीमध्ये तुम्ही? काऊन, तुला काय करायचं आहे? मी कुठेही जाऊ, तुला काय सांगत बसू का ग भवानी? माझी मैत्रीण आली आहे लहानपणीची, तिला भेटायला चालली आहे, तिला चहा प्यायला बोलवायला चालली आहे. ठीक आहे ना, जा जा आपले कामं करत बस. मोठी आली तर मला विचारायला कुठे चालली आहे. हम्म हम्म जावा जावा. अगं आलूस आलूस, ये ये सुषमा, बस बस. अगं सुनबाई, ती माझी मैत्रीण आली. अगं तिला बसायला दे ग पाट वगैरे. येते की. अगं काय करू ग सुषमा, खूप सवय आहे माझी, मिसरी घासत असते सारखी. हम्म येते की मी तोंड धुवून, बस तू. अगं बस सुषमा, निवांत बस. अगं आपलंच घर समज, तुझी मैत्रीण. अगं माहित आहे ना आपण लहानपणाचे किती कट्टर मैत्रिणी आहो. हो ना. माझी सून काय, माझी सून आहे की घरात? ए सुनबाई, अगं पाणी वगैरे दे ग, माझी मैत्रीण आली. आणत आहे. काय झालं सासूबाई? म्हातारीला काय ओरडायला लागलं तर बोला ना. ही आहे माझी सुनबाई. बापरे, गावामध्ये दिसायला नंबर वन आहे बाई माझी सुनबाई. हो, तुझी सुनबाई नाही का ग? हो का, माझी तर सुनबाई एकच नंबर आहे बापा.
नाही ग माझी सून.
सासूबाई, मैत्रीण कोणाची आहे? मैत्रीण माझी. मग तुम्ही जावा आणि नाश्ता बनवा. चोराच्या उलट बघ आता काय करू. बाई, तुम्ही इतकी घरी मैत्रीण बसावलं आणलं तर मग तुम्ही छान नाश्ता बनवू शकता ना. मग मला कसे आली इथं टोमणे मारून राहिल्या. तुम्ही छान बनवा की नाश्ता, मला बोलवाल का? मी येते लगेच. बरं सुषमा, तू बस, मीच नाश्ता घेऊन येते. ठीक आहे, बस मी येते आता लगेच आली. अगं सुषमा, हो ना, बापरे सासूबाई, बापरे, नुसती मैत्रीण भेटल्यापासून सारख्या गप्पा गप्पा गप्पा. काय जग तुझ्या मधा मधा टोमण्याच्या आते, जा ना आपले कामं करणं सारखी. एवढ्या दिवसांनी आम्ही मैत्रिणी भेटलो तर चांगलं बोलू तर दे. सारखंच आहे तुझं, हे करणं ते सांगा ना सासूबाई, काय करू ना काय करणं, काय भाजी करणं. अहो मी भाजी काय करीन म्हणत होते, तुमच्या गप्पात नाही संपत. मग तुम्ही म्हणणार नाही का विचारून नाही केली भाजी म्हणून? अगं सुषमा, मी काय, अरे हो का, अगं हो खूपच. आणि ते माहित आहे का तुला? हो ना. अगं कर ना ग काही भाजी, मला कशाला विचारते, सारखी हुडकतच बसते बाई. अगं मला दोन मिनिटं पण नाही बसू दे सुषमा, तिचे हेच चालते दिवसभर. काय करू सासूबाई, हे करू ना ते करू ना ते करू, जा ना कर ना काही.
ते दोन मिनिटात डायरेक्ट होतात. आता ह्या दोघींचं ना हम्म आयडिया अशी शोधते दोघींना.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
ओ सासूबाई, तुम्ही इथं बसली आहे होय? मी तुम्हाला शेजारी शेजारी म्हणजे शेजारची चुगली छान पेटत होती का बरं? आता शेजारची चुगली कुठे गेली तुमची? हो का? हम्म. त्या दोघींमध्ये आग नाही लावली ना मी पण सुनबाई नाही. काऊन ग सुनबाई, काय सांगायचं आहे तुला? काय माझी मैत्रीण मिळाली? काय म्हणत होती? सारखी मैत्रीण मैत्रीण. ह्या दोन्ही कट्टर मैत्रिणी आहेत. ह्या कट्टर मैत्रिणीला कट्टर दुश्मन बनवलं नाही ना, माझ्या पण नाव नाही. ओ काकू, कुठे चालल्या? थांबा की, थांबा की. बापरे, अशी म्हणत होती? हो का? ऐकत तर नाही म्हातारी कुठली. काकू, तुम्हाला सांगू का, माझी सासू एक नंबरची चुगलखोर आहे. अहो, लगेच मैत्रीण होते आणि लगेच दुश्मनी करते. तुम्हाला सारख्या शिव्या देत राहते घरी आणि इकडे येऊन गोड गोड बोलते. मग तुम्हाला तरी तुम्हाला समजत का बरं नाही? अरे समजायला पाहिजे ना काकू, समजायला पाहिजे. हो बापरे, मी माझ्यासोबत तर चांगली वागतच नाही ती, तुम्हाला तर माहीतच आहे. तुम्ही का बरं समजत नाही? तुम्ही पण तसे. बापरे, मला कोणी मारलं म्हणे? मला ला- हात लावायला कोणाची ताकद आहे का? बापरे, इतकं काय म्हणत होते? येऊ दे त्या भवानीला, सांगते मी आज. मी पण नावाची नाहीये. आता बघा दोघींमध्ये भांडण. इसको बोलते हैं आयडिया. आगे आगे देखो होता है क्या, आगे आगे देखो होता है क्या. या.
लेकिन एक
काय ग सुषमा, काय झालं तुला? अ तू माझ्या सुनेला भडकवली होय? काय म्हटलं मी तुला? अ आणि तू काय सांगत गेली तिला? अरे तू तू म्हटली मला, तू. मी तुला कधी म्हटलं ग? तू म्हटली ना. तू माझ्याविषयी कशाला भांडण लावते माझ्या सुनेजवळ? यालाच म्हणतात कट्टर मैत्री कट्टर दुश्मन.